नमस्कार, मी bhimrao kadale patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे खरंच अजित पवारांवरती कारवाई होईल का? अजित पवारांच्या विरोधातल्या बारामती विधानसभा मतदारसंघातल्या एका कार्यकर्त्यानं अजितदादांची आमदारकीच रद्द करावी म्हणून राज्यपालांकडे आता तक्रार दाखल केलेली आहे. आता ही तक्रार कशाच्या अनुषंगाने केलेली आहे बघा. अजित पवार यांची जी वारंवार होणारी वादग्रस्त विधाने, तसंच अधिकाऱ्यांना धमकावणं, दमदाटी देणं, त्यांच्याकडनं चुकीच्या पद्धतीची कामं करून घेणं, चुकीच्या अधिकाऱ्यांना पाठबळ देणं, अधिकाऱ्यांचा बदल्या फक्त जातीचीच माणसं मुख्य मुख्य पोस्टवरती आपली बसवणे, जसं की बाबा पुणे जिल्हा परिषदेला गजानन पाटील हे उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत अधिकारी, प्रमोशन झालं उपजिल्हा अधिकारी झाला आणि त्या माणसाला जिल्हा परिषदेचं बेकायदेशीरपणे <clears throat> शिओ म्हणून बसवला. आता शिओ हा जिल्हा परिषदेचे 35,000 ते 40,000 कर्मचारी आहेत, त्याच्यावरती IAS दर्जाचाच अधिकारी असायला हवा असा भारतीय घटनेचा नियम आहे, परंतु त्यांनी आम्हाला बगल देता त्या ठिकाणी तो उपजिल्हा अधिकारी म्हणून बसवलं. त्यांना प्रमोशन झाल्यानंतर ट्रेनिंगला देखील पाठवलेलं नाही, तिथल्या तिथंच पोस्टिंग दिलं गेलं. म्हणजे किती चुकीच्या पद्धतीनं कामकाज केलं जातंय अजित पवारांकडून. आणि अशाच त्रासाला कंटाळून खुद्द बारामतीतलीच काही लोक आता राज्यपालांकडे तक्रार करायला लागलेली आहेत, ते आपण सगळं दाखवूच या व्हिडिओमध्ये. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पवार घराण्याचं एक मोठं असं नाव आहे आणि पवार घराण्याचं राजकारण हे आपण सगळ्यांनी जवळून पाहिलेलं आहे. शरद पवारांचं राजकारण देखील आपण अनेक वर्षापासून पाहिलेलं आहे की शरद पवारांचं राजकारण कसं आहे. त्याचबरोबर त्यांचे आता पुतणे म्हणजे अजितदादा पवार, आता शरद पवारांची चौथी पिढी म्हणजे नातू देखील आमदार झालेले आहेत, सून खासदार आहे, पोरगी खासदार आहे, पुतण्या उपमुख्यमंत्री, म्हणजे एवढी पदं ही एकाच घरात आहे ती. म्हणजे लोक, जनता सुद्धा काय म्हणावं या जनतेला, मूर्ख म्हणणं देखील थोडं अवघड वाटेल जनतेला की त्याच त्याच घरातले किती लोक निवडून द्यावे ते हे लोकांना सुद्धा कळलं नाही की बाबा पवार साहेब सत्तेत आहे ठीक आहे, अजितदादा आहेत त्यांचा पुतण्या वारस म्हणून ठीक आहे, मग सुप्रिया सुळेला कशासाठी निवडून देतात? परत अजितदादांची पत्नी ती खासदार केलेली आहे, अजितदादांचा पुतण्या रोहित पवार यांना देखील आमदार केलेला आहे कर्जत जामखेड मतदारसंघात. म्हणजे एकाच घरातली किती माणसं राजकारणात असावी ह्याला देखील नियम पाहिजे होता, सरकारचा नियम पाहिजे होता, एका घरातला एकच माणूस राजकारणात असावा आणि त्याला 10 वर्षे त्या पदावरती बसता यावं, 10 वर्षानंतर त्याची रिटायरमेंट. असं एकंदरीत सरकारचं म्हणजे जसं आता अमेरिकेमध्ये आहे किंवा तुम्ही 10 वर्षे एखाद्या ह्याचा अध्यक्ष राहिला की परत तुम्हाला राजकारणामध्ये नो एंट्री, अशा पद्धतीनं देशात सुद्धा पाहिजे होतं. म्हणजे हे जे मरुस्तवर राजकारणामध्ये अगदी दात पडले तरी सुद्धा ते डुप्लिकेट दात घालून राजकारणामध्ये वावर असतोय. म्हणजे अशा पद्धतीचं महाराष्ट्रामध्ये देशामध्ये राजकारण सुरू आहे, याला कुठंतरी बगल दिली पाहिजे. तर बघा आता <clears throat> Baramati विधानसभा मतदारसंघातून अजितदादा हे 6व्यांदा 7व्यांदा निवडून आलेले आहेत. म्हणजे अजित पवार हे खासदार होते, आमदार होते, राज्याचे उपमुख्यमंत्री, ते त्यांचा रेकॉर्ड झालाय 6-7 वेळा राज्याचं उपमुख्यमंत्री राहणं आणि अर्थमंत्री राहणं. म्हणजे त्यांची कारकीर्द ही अजित पवारांची नेहमी वादग्रस्त ठरलेली आहे. अधिकाऱ्यांच्या बदल्या असो, म्हणजे जवळचे आपले अधिकारी तिथं बसवायचे किंवा इतर काही काम असो, म्हणजे अधिकाऱ्यांवर समजा एखादं काम करून घ्यायचं, एखादा अधिकारी ऐकत नाही तर त्याला दम देणे, त्याच्यावर कारवाई करणे, म्हणजे अशा पद्धतीचं जे अजित पवारांचं जे काम आहे हे नेहमी वादग्रस्त ठरलेलं आहे. आता खुद्द अजितदादा सुद्धा एक वेळेस नरेंद्र मोदी साहेब यांच्या सभेमध्ये बघा ते स्वतः म्हटले होते की इतर दुसरे जे नेते आहेत हे वादग्रस्त वक्तव्य करतात, मग आता त्यांच्यावरती आपण कारवाई केली पाहिजे. परंतु खुद्द अजित पवार हे वादग्रस्त वक्तव्य करतात, मग ह्यांच्यावरती कारवाई का होत नाही, ह्यांच्यावरती कुणी कारवाई करायची? आता तो व्हिडिओ देखील आपण ऐकला तर बरं होईल. म्हणजे बघा दस्तूर खुद्द अजित पवार.
नाही, ही माझी देखील नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी, राजमाता जिजाऊंनी संकल्पनेतलं रयतेचं राज्य स्वराज स्थापन केलं. महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी देशात स्त्री शिक्षणाचा पाया रचला, सत्यशोधक विचारांचा प्रसार केला. या महामानवांच्या उत्तुंग कार्याला विचारांचा वारसा आपल्याला सगळ्यांना महाराष्ट्रामध्ये पुढे घेऊन जायचा आहे आणि मनात कुणाच्याही बद्दल आकस असूया न ठेवता, विकास कामात राजकारण न करता हा वारसा, या महामानवांचे विचार आपल्याला पुढे न्यायचे, हे पण मी अतिशय नम्रतापूर्वक या ठिकाणी कबूल करतो. अधिक वेळ न घेता आपण सगळेजण पंतप्रधानांचं मार्गदर्शन ऐकण्याच्या करता उत्सुक आहात याची मला.
आता हे आपण ऐकलं असेल, हे अजितदादांचं भाषण आहे. अजित पवार <clears throat> म्हणतायत की बाबा हे नाही केलं पाहिजे, कोणी वादग्रस्त वक्तव्य नाही केली पाहिजे, हे देखील म्हणतात. आता अजितदादा यांच्या विरोधात बारामती लोकसभा मतदारसंघ म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघ जो आहे, खुद्द बारामती तालुक्यातलेच काही लोक अजित पवारांचा राजीनामा घेण्यात यावा आणि अजितदादांवरती कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी जे आपले राज्यपाल महोदय आहेत आता नवीन आलेले यांच्याकडं त्यांनी तक्रार हे ऐका.
अजित पवार यांनी लोकप्रतिनिधी अधिनियम 1950 नुसार जी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली की मी ममत आणि आक्साने कोणावरही बघणार नाही, कारवाई करणार नाही, त्या शपथेचा त्यांनी भंग केलाय आणि त्या शपथेचा भंग केल्यामुळे लोकप्रतिनिधी अधिनियम 1950चा भंग झालेला आहे. आणि म्हणून महामहिम राज्यपालांकडे मी तक्रार केली की यांची आमदारकी रद्द करून यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करण्यात यावी. मी 97 लाख रुपयाचं टॉयलेट बारामतीत बांधलं हे मी उघड केलेलं आहे. 60 रुपयाचा दगड त्याची बिल काढताना 480 रुपयाचं बिल काढले हे मी उघड केलेलं आहे. एक स्पीड ब्रेकर बारामतीत 6 लाख रुपयाचा झालाय हे मी बारामतीत आणि महाराष्ट्राच्या जनतेसमोर उघड केलेलं आहे. आणि मलिदा गँग हा शब्द प्रचलित जो महाराष्ट्रात झाला तो मी वापरलेला आहे, मी केलेला आहे आणि याचा राग त्यांच्या मनामध्ये होता, त्यामुळे हे जी सगळी किरकिरी होऊन त्यांची जे पत्नी आहे श्रीमती सुनेत्रा वहिनी पवार यांचा पराभव त्या ठिकाणी लोकसभेला झालेला आहे. आणि त्या रागातून त्या आकसामुळे
बघा, हे आपण पाहिलं की कशा पद्धतीनं आता हे बारामती तालुक्यातले बहुजन समाज पार्टीचे नेते काळूराम चौधरी आणि त्यांनी अजितदादांच्या विरोधामध्ये राज्यपाल महोदयांकडे तक्रार केलेली आहे की अजितदादा यांची आमदारकी रद्द करावी. त्यांनी लोकप्रतिनिधींचा जो अधिनियम आहे त्या अधिनियमाचं पालन केलं नाही तर ते नेहमी वादग्रस्त ठरतायत, अनेक वादग्रस्त वक्तव्य करतायत, अधिकाऱ्यांना धमकी देतात, दमदाटी देतात, याच्यामुळं यांच्यावरती कारवाई करण्यात यावी आणि त्यांचं आमदारकी रद्द करण्यात यावी अशी आशयाची तक्रार बारामतीतूनच अजित पवार यांच्या विरोधात झालेली आहे. म्हणजे बघा, आपण पाहिलं की अजितदादा यांची नेहमी वादग्रस्त वक्तव्ये, वादग्रस्त विधानं आणि अधिकाऱ्यांना धमक्या देण्याचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेलं आहे. अजितदादा हे पहाटेपासून कामावरती जातात, म्हणजे अगदी सकाळी सकाळी अजितदादा कुठल्या तरी साईडवरती आपल्याला दिसतील, परंतु अजितदादांची काम करण्याची जी पद्धत आहे, दम देण्याची, हे आपण कुठं उदाहरण पाहिलं म्हणजे याच्या अगोदर तर हे मोठ्या प्रमाणामध्ये, परंतु कुर्डवाडी, माढा तालुक्यातलं कुर्डवाडी हे गाव आहे आणि कुर्डू या ठिकाणी जे ग्रामस्थ बेकायदेशीरपणे जे मुरुम उपसा करत होते त्या ठिकाणी कारवाई करायला गेलेल्या अंजली कृष्णा या IPS अधिकाऱ्याला कशा पद्धतीनं अजितदादानं दम दिला, धमकी दिली, हे देखील आपण पाहिलेलं आहे. आता तो देखील व्हिडिओ आपण पुन्हा एकदा बघू की बाबा अजितदादा त्यांना कसा दम देतायत, अजितदादा कसं बोलतात. तेव्हा
कार्रवाई कर रही थी अजित पवार का फोन आने का।
ठीक है सर.
मेरा चेहरा तो आपको समझ में आएगा ना?
ठीक है सर.
इतना आपको डेयरिंग हुआ है क्या?
सर, मेरे को कार्रवाई जो किया है, मुझे कैसे पता है सर? सर, मुझे पता नहीं है ना सर.
आपण हे पाहिलं असेल कशा पद्धतीनं अजित पवार यांनी या अधिकाऱ्याला धमकी दिली, दम दिला आणि या अधिकाऱ्यांनी हा व्हिडिओ सगळीकडे व्हायरल केला. म्हणजे तिथं जे DYSP ह्या अंजली कृष्णा होत्या, त्यांच्यासोबत जे इतर त्यांचे जे हवालदार होते म्हणजे पोलीस होते, त्यांनी हा व्हिडिओ काढला आणि तो माध्यमांकडे व्हायरल केला. तेव्हा लोकांना कळलं की अजितदादांनी ह्या अधिकाऱ्याला धमकी दिलेली आहे. म्हणजे ह्या ज्या महिला आहेत, ज्या लाडक्या बहिणी म्हणतो आपण, अजितदादांनी आणि देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे हे जे म्हणतायत आमच्या लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणींना 1,500-1,500 रुपये देऊन, 1500 रुपये देऊन कशा पद्धतीनं मतदान घेतलं हे आपण पाहिलेलं आहे. तर हे देखील लाडकी बहीणच आहे आणि त्या लाडक्या बहिणीच्या बाबतीत अजित पवार यांचे काय विचार आहेत, अजित पवार काय बोलतायत, त्यांना कशी धमकी देतायत की आपको इतना डेअरिंग हो गया है मेरा चेहरा देखने का वगैरे वगैरे कसं बोलत आहेत हे आपण पाहिलेलं आहे. म्हणजे अजित पवार यांची ही स्ट्रॅटेजी आहे, प्रत्येक अधिकाऱ्याला दम देऊन, धमकी देऊन त्याला आपल्या ह्याच्या खाली ठेवायचं, म्हणजे त्याने वळवळ नाही केलं पाहिजे. परंतु इमानदारीनं काम करणारे जे काही अधिकारी असतात, जसं तुकाराम मुंडे साहेब यांच्या बाबतीत बोललं जातं, तसंच या ज्या अंजली कृष्णा ज्या IPS अधिकारी आहेत यांच्या बाबतीत देखील बोललं जातं. या देखील बघा इमानदारीनं काम करणारे आहेत. हे लोक कुठल्याही अधिकाऱ्याला म्हणजे राजकारण्याला गणत नाहीत किंवा वरिष्ठ अधिकाऱ्याचा काय आला मेसेज तरी तो पाळत नाहीत. म्हणजे जे सत्य काम आहे ते खऱ्यानंच काम करतात. म्हणजे वरच्या अधिकाऱ्यांना जर सांगितलं ते करू नका, आपल्याला वरनं अडचणी राजकीय, तर हे लोक या इमानदार लोकांची अशी भूमिका असते की जे व्हायचंय ते होऊ दे मरू दे, काय कारवाई करायची ते करू दे, पण जे काय खरं आहे, जे मी शपथ घेतलेली आहे देशाच्या कामकाजा निष्ठेप्रमाणे निष्ठा राखीन, इमानदारी राखीन, हे जे आहे ते त्या अधिकाराचा ते उल्लंघन होऊन देत नाहीत, तसंच खरं काम करतात. परंतु अजितदादा सारखे काही जे पुढारी आहेत हे मात्र अशा कामांमध्ये खोडा घालण्याचं काम करतात हे आपल्याला दिसलेलं आहे. आणि अजित पवारांचं एक वादग्रस्त वक्तव्य नाही किंवा एका कामात अडचण नाही, अशा अनेक असंख्य कामांमध्ये त्यांनी <clears throat> अडचणी आणलेल्या आहेत. असंख्य कामामध्ये त्यांनी अधिकाऱ्यांना धमकावलेलं आहे.
त्यामुळं बघा, बारामतीतल्या काही लोकांनी अजितदादा यांची आमदारकीच रद्द करावी, म्हणजे जो आमदारकीचा जो अधिनियम आहे कायद्यामधला, त्या कायद्याच्या अनुषंगाने त्यांनी पदाचा गैरवापर केलाय आणि त्या पदाचा गैरवापर केल्यामुळं त्यांच्या आमदारकीला चॅलेंज दिलं गेलं. राज्यपालाकडे तक्रार दिली गेलेली आहे की अजित पवारांची आमदारकी रद्द करण्यात यावी आणि मंत्रिमंडळातून हकलपट्टी करण्यात यावी. म्हणजे आमदारकी रद्द झाली की ऑटोमॅटिकली मंत्रिमंडळातून त्यांची हकलपट्टी करण्यात येईल, असं एकंदरीत सध्याचं आपल्याला चित्र दिसतंय. परंतु अजितदादांची जी मनमानी आहे ही मात्र मोठ्या प्रमाणामध्ये अधिकारी वर्गावरती दबंगगिरी आणि दादागिरी करणारी आहे, असंच यातून एकंदरीत आपल्याला दिसतंय. तर अजितदादा यांची राज्यपालांनी देखील वेळेस दखल घेऊन आमदारकीच रद्द केली पाहिजे आणि मंत्रिमंडळातून अजितदादांना काढलं पाहिजे, असंच बारामतीकरांचं मत आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.